नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन ट्रिक शिकणार आहोत, जे की आपल्याला पाढे पाठांतर ठेवण्यामध्ये मदत करणार आहे. मित्रांनो, आज आपण 19चा पाढा कसं लक्षात ठेवायचं ते शिकणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला ऑड नंबर्स म्हणजे विषम संख्या तर माहिती आहेत ना? ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 असतात, ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 असतात त्यांनाच काय म्हणतात? ऑड नंबर म्हणतात. त्यांनाच काय म्हणतात? विषम संख्या म्हणतात. तर मित्रांनो, ह्या विषम संख्या आपल्याला स्टार्ट टू एंड पर्यंत म्हणजे स्टार्ट टू एंड 19चा टेबल पाठांतर लक्षात ठेवण्यामध्ये आपल्याला मदत करणार आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला 19चा पाढा पाठांतर करायचा आहे की नाही, तर आपण काय करू, 1 पासून तर 19 पर्यंत, 1 पासून तर 19 पर्यंत जितके विषम संख्या आहेत तितके लिहून काढू. बरं सांगा बरं, तुम्ही सांगा बरं, 1 पासून तर 19 पर्यंत विषम संख्या कोणत्या कोणत्या? First of all 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17 and 19. हो गए. अभी 19, आता 19चा टेबल आहे म्हणून आपण काय करणार, या साईडला 9 लिहिणार आहोत. झाले 19 1 19. आता काय करू आपण, 9 पासून तर एक एक मायनस करत जाऊ, एक एक मायनस करत जाऊ. तर 9 minus 1 8, 8 minus 1 7, 7 minus 1 6, 6 minus 1 5, 5 minus 1 4, 4 minus 1 3 and 3 minus 1 2, 2 minus 1 1, 1 minus 1 1 minus 1 0. समजलं? हा झाला आपला 19चा पाढा. हा झाला आपला 19चा पाढा. धन्यवाद.